नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन व्हिडिओ अपडेटमध्ये सर्वांचं तुमचं सर्व सहर्ष स्वागत आहे. तर मित्रांनो, आपण अशी अपडेट घेऊन आलो आहोत तर 23 जुलै 2025 वार बुधवार, भव्य दिव्य असं जंगी मैदान, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या 300व्या जयंतीनिमित्तानं बैलगाडाचा सोहळा आयोजित केला आहे. स्थळ आहे मित्रांनो मोरगाव रोड, जोगवडी बेस, तालुका बारामती, जिल्हा पुणे या ठिकाणी मैदान आयोजित केलं आहे. तर मित्रांनो, काही टॉपची बी नंदी, महाराष्ट्राचे नामवंत नंदी मैदानामध्ये पळताना दिसणार आहेत. तर त्या नंदींचे आपले पैरे देखील सांगणार आहे आणि माहिती देखील सांगणार आहे. तर त्याच्या अगोदर कोण नवीनला व्हिडिओला आला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन नवीन व्हिडिओ असंच तुमच्यापर्यंत पोहोचवतो. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सर्वात टॉपचा नंदी म्हणजे रणवीर राहुलभाई पाटील यांचा बिंजोडचा बादशाह म्हणजे बिंजोडचा बेताल बादशाह मथुर 1001 आणि त्याच्यात त्याचा पायरा मित्रांनो मुंबईमधला पब्लिक किंग संघर्ष योद्धा म्हणजे लाडू 9434. हा लाडू आणि मथुर हा देखील ही जोडी 23 जुलै मोरगाव जोगवडी बेस, तालुका बारामती, पुणे या ठिकाणी मैदानात दाखल होणार आहे. तर मित्रांनो, ही जोडी पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, गेल्या मैदानामध्ये मथुरनं गट काढला होता टॉपमध्ये आणि कडनं आल्यामुळे काही टॉपमध्येच पळाली गाडी आणि क्वार्टर फायनलला पात्र झाली. पण मित्रांनो, जाऊ दे मरू दे, हार जीत असते. तर मित्रांनो, ही जोडी फायनलला टॉप राहू ही इच्छा आहे. मित्रांनो, बघूया काय करते ही जोडी. मस्त आहे, टॉपची जोडी. तर मित्रांनो, दुसरे जे नंदी आहे ते म्हणजे अखंड साता समुद्र पार नेणारी जोडी म्हणजे उत्तम शेठ गवळी आणि किरण आप्पा शाळगाव यांचा भारत 7007 आणि त्यांच्यासोबत निसर्ग गार्डन कात्रज सुभाष तात्या मांगडे यांचा सुंदर बॉस. ही जोडी अनेक अनेक नामवंत अशी मैदानात टॉपची नंदींनी काळ गाजवला होता आणि त्या गटामध्ये कोणीच गाडी झोपत नव्हता असा त्या गाडीचा दरारा होता. आणि बरेच नामवंत मैदान गाजवली ती, एक नंबरचे मैदान, टॉपचे मैदान मारली होती आणि ते आता वय जरा कुठं खाली चढ उतारामध्ये खाली आहेत. सुंदर देखील आता कुठंतरी फायनलचा कुठंतरी गट पास करून फायनलचा मानकरी ठरत आहे, परंतु भारत आता देखील कुठंतरी मैदानात दिसत नाही जास्त, परंतु भारतला सज्ज झाला आहे सुंदर ही जोडी. बघूया उद्याच्या म्हणजे 23 जुलै या मैदानामध्ये दाखल होणार आहे, 23 जुलै वार बुधवार. तर मित्रांनो बघूया सुंदरला आणि भारतला स्पीड लागाय, फायनलला पात्र राहू, टॉपचं स्पीड लागू, कारण या मित्रांनी अनेक अनेक मैदानात काळ नामवंत मैदानामध्ये काळ गाजवला होता. तर मित्रांनो त्या त्या गाडीवरती दिलीप ड्रायव्हर सिरसवस्तीकर हे देखील मैदानामध्ये त्या गाडीवरती दिसणार आहे. टॉपचं स्पीड आणि तो साथ A1 जोडी ही सर्वां तुमच्या आमच्या सर्वांची जोडी लाडकी हे देखील मैदानामध्ये दिसणार आहे. तर मित्रांनो व्हिडिओ कसा आवडला नक्कीच, तर आवडला असता तर लाईक कमेंट नक्कीच शेअर करा. धन्यवाद. पुढच्या.